पत्रकारांना सोशल मीडियावर शिवीगाळ करून धमकावल्याप्रकरणी पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन कारवाईची मागणी. आज दिनांक पाच डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता पत्रकार बांधव व इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, उपजिल्हा अध्यक्ष यांनी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांची भेट घेऊन निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे की दोन दिवसांपूर्वी स्वतःला स्वयंघोषित धनगर समाजाचे नेते म्हणून घेणारे दीपक बोऱ्हाडे यांची एक बातमी काही पत्रकारांनी प्रसारित केली होती. या बातमीमध्ये कृष्णा गायके नामक या तरुणाने प्रसार माध्यमाला प्रतिक्रिया दिली होती व त्यात म्हटले होते की स्वतःला स्वयंघोषित धनगर समाजाचे नेते म्हणून घेणारे दीपक बोऱ्हाडे यांच्या विरोधात अनेक खुलासे केले होते. ही बातमी प्रसारित झाल्यानंतर दीपक बोऱ्हाडे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सूडबुद्धीने शिवीगाळ करत धमकावले आहे. सर्व पत्रकारांबद्दल फेसबुकवर अवमानकारक पोस्ट केली. त्यामुळे फेसबुक पेज असलेला दीपक बोऱ्हाडे समर्थक व दीपक बोऱ्हाडे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत पत्रकार बांधवांनी पोलीस अधीक्षक व जालना सायबर पोलीस, कदीम जालना पोलीस ठाणे यांना निवेदन दिले आहे. तात्काळ पत्रकार स्वरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पोलिसांनी सकारात्मक प्रतिसाद देत चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन जालना जिल्हा अध्यक्ष आमिर खान, प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र जालना जिल्हा अध्यक्ष दीपक शेळके, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जालना जिल्हा अध्यक्ष अच्युत मोरे, जावेद खान, योगेश काकफडे, सुनील भारती, सचिन सर्वे, सुहास वैद्य, संतोष भुतेकर, शेख सलीम, विजय साडी, वासिद बेग, राहुल मुळे, गौरव साडी, नाझीम मणियार, तरंग कांबळे, सोनाजी जोगदंडे, आकाश माने, देवचंद सावरे यांच्यासह पत्रकारांची उपस्थिती होती. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
दादा, आज एक निवेदन दिलं आहे, काय माहिती?
अ, पत्रकारांसंदर्भात अ, सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे यांनी सोशल मीडियावर पत्रकारांबद्दल अपशब्द वापरले आणि एक पोस्ट अ, टाकली होती. शिवीगाळ करणारी आणि धमकी देणारी ती पोस्ट होती. तर त्यांनी अशा पद्धतीच्या पोस्ट करणं खरं पाहायला गेलं तर योग्य नाही आहे. तर त्यांनी ती जी पोस्ट केली ती सांगण्यायोग्य नाही आहे. त्यामुळे आम्ही या घटनेचा सगळ्या पत्रकार बांधवांनी निषेध केला. या संदर्भात एस पी साहेबांना सायबर सायबर पोलीस ठाणे आणि कदीमनाला पोलीस ठाण्याला या संदर्भात निवेदन दिलं. संबंधित जो कोणी असेल व्यक्ती ज्यांनी ती पोस्ट केली का त्याच्यावर नाव दीपक बोराडे, पण जो कोणी तो व्यक्ती असेल त्या नावाने ज्यांनी की- ती पोस्ट केली त्या त्याचा तपास करून लवकरात लवकर संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल करावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. माझं नाव दीपक शेळके, जिल्हाध्यक्ष, प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र, जालना.